स्वामींचा प्रेरणादायी संदेश तुमच्या समोर आला आहे, तुमच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, आज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुमची प्रत्येक प्रार्थना पूर्ण करण्यासाठी. तुमचे भाग्य कधी बदलणार आज तुम्ही हे ऐकून घ्या. हा योगायोग नाही. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख हे पळून जाणार आहेत. एकटेपणात राहतात तर हे तुमचं नशीब उजळवणार आहे. तुमच्या दुःखाचे दिवस आता संपणार आहे. तुमच्या आयुष्यातून वाईट शक्ती निघून जाणार आहे, कारण दुःखाचे दिवस आता संपून अत्यंत शुभ आनंदाचे दिवस तुमच्या आयुष्यात आता येत आहेत. आता रडणे थांबवा. आता तुम्हाला मन शांती, धनलाभ होणार आहे. तुमची कठीण इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुमचं भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. चिंता करू नका, जे येत आहे ते चमत्कार येत आहे. तुमचं भाग्य आता बदलणार आहे. माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची वाईट दुःखाची वेळ निघून जाणार आहे. होय मित्रांनो, वाईट वेळ येणार हा जीवनाचा अविभाज्य भाग. प्रत्येकाच्या जीवनात अशी एखादी वेळ येते जेव्हा सगळं काही उलथून जातं. आर्थिक अडचणी, नातेसंबंधातील ताणतणाव, आरोग्याच्या समस्या किंवा इतर कोणत्याही संकटाचा सामना आपल्याला करावा लागतो. अशा वेळी मानसिक आरोग्य राखणं अत्यंत महत्त्वाचं. मनावर येणारा या भाराचा परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. म्हणूनच वाईट वेळ आली की काही गोष्टींचा अवलंब केल्यास त्यातून सावरणं आणि आपल्याला समजावणं खूप सोपं होतं. त्यासाठी काय करावं, तर त्यासाठीच हा आजचा संदेश आहे. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वाईट वेळ आली की सर्वप्रथम आपल्याला दृष्टिकोनाची तपासणी करावी. आपला दृष्टिकोन हा आपल्या अनुभवांवर मोठा परिणाम करतो. जर आपण नेहमीच नकारात्मक विचारांमध्ये गडलेले असू तर ती वाईट वेळ आणखीनच कठीण वाटू शकते. म्हणूनच सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःला सांगा की ही वेळ तात्पुरती आहे आणि लवकरच संपणार आहे. जरी परिस्थिती कठीण असली तरी त्यात काहीतरी शिकण्यासारखं नक्कीच असतं. पॉझिटिव्ह राहा. सकारा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला या काळातून सावरण्याची शक्ती देतो. स्वतःसाठी वेळ द्या. वाईट वेळ आली की आपण खूप दबावाखाली असतो. अशा परिस्थितीत स्वतःला वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं. कधी कधी थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि शांतपणे विचार करा. मेडिटेशन करा, योगासने करा, तरी मन शांत होण्यास मदत होतं. आपल्या भावनांचा विचार करा आणि त्यांना जाणून घ्या. जर तुमच्याजवळ आवडती गोष्ट करण्यासाठी वेळ असेल तर ती नक्की करा. ते तुम्हाला ताजतवानं करेल आणि तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल.
मित्रांनो, कठीण परिस्थितीत स्वतःला एकटं पडू देऊ नका. आपल्या कुटुंबियांशी, मित्रांशी किंवा विश्वासू व्यक्तीशी तुम्ही जरूर बोला. त्यांच्यासमोर आपली समस्या मांडल्याने मनातील ओझं हलकं होतं. कधी कधी इतरांशी बोलल्यानंतर आपल्याला नवीन दृष्टिकोन मिळतो, ज्यामुळे समस्या सोडवणे सोपे होते. आणि त्यातूनही आपल्या शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा शारीरिक आरोग्याची काळजी घेणं विसरू नका. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप या गोष्टी मनाला स्थिर आणि शांत ठेवण्यास मदत करतात. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतल्यामुळे तुम्हाला जास्त चांगलं वाटेल आणि वाईट वेळेतून बाहेर पडण्याची तुम्हाला शक्ती देखील मिळेल. वाईट वेळ आली की आपल्या भावनांना योग्य दिशा देणे आवश्यक असते. अशा वेळी सृजनशीलतेचा वापर करा. संगीत, लेखन, चित्रकला किंवा कोणत्याही प्रकारच्या कला आपल्याला आपण त्या अनुभवा आणि त्या आपल्या भावनांना व्यक्त करा. सृजनशीलतेमुळे तुमच्या मनातील निगेटिव्हिटी कमी होते आणि तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. तुमच्यातील दडलेले गुण यामुळे आपल्याला समजते आणि आपला आत्मविश्वास अधिक मजबूत आणि दृढ होतो, वाढतो. होय, तुम्हाला आवडत असलेल्या गोष्टी करा. अनेकदा वाईट वेळ आली की आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं. मात्र हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो की संकटे ही तात्पुरती असतात. अशा वेळी पुढे काय करायचं हे ठरवायला पाहिजे. लहान लहान ध्येय ठरवून त्यावर लक्ष केंद्रित करा. ध्येय साध्य करण्याच्या दिशेने पाऊल टाकल्याने तुम्हाला वाईट वेळेतही पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला आपला आत्मविश्वास परत परत मिळतो आणि ते आपल्याला जीवन जगण्यासाठी सोयीचं होतं. परिस्थितीचा स्वीकार करणे हे खूप महत्त्वाचं, कारण वाईट वेळ आली की त्याचा सामना करणं कठीण असतं, पण परिस्थितीचा स्वीकार करणे महत्त्वाचं. काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि त्या आपण बदलू पण शकत नाही. त्यामुळे त्या परिस्थितीचा स्वीकार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. स्वीकार केल्याने मनावरचा ताण कमी होतो आणि पुढे जाण्याची ऊर्जा मिळते. काही गोष्टी स्वीकार करा, काही गोष्टी सोडून द्या. यातच खरं शहाणपण. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, कितीही वाईट वेळ आली, कितीही वाईट संकट आले तरी धीर धरा. संकटाच्या काळामध्ये धीर धरणं अत्यंत आवश्यक. वाईट वेळ ही तात्पुरती असते आणि ती नक्कीच संपते. धीर धरा आणि स्वतःला सांगा की तुम्ही या काळातून सावरणार नक्कीच. धीर आणि संयम ठेवल्यास तुम्हाला या काळातून बाहेर पडण्याची एक नवीन ऊर्जा मिळेल. आणि विश्वास ठेवा. वाईट वेळ आली की विश्वास ठेवणं महत्त्वाचं. स्वतःवर विश्वास असलं की आपल्या क्षमतांवर या कठीण काळातून तुम्ही बाहेर नक्कीच पडाल.
कधी कधी संकट आपल्याला आपल्यातील सामर्थ्य दाखवतात, त्यामुळे संकटांना घाबरू नका, त्यांच्यावर विश्वास ठेवा, तुम्ही त्यांना हरवू शकता. आणि आपला परमेश्वर भगवंत आहेच की आपल्या पाठीशी, आपल्याला पुढे नेण्यासाठी, आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय, माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या दोन जणांना, मित्रांना, नातेवाईकांना तुम्ही नक्कीच शेअर करा. मित्रांनो, भविष्याचा विचार करणे खूप महत्त्वाचं, कारण वाईट वेळ आली की ती वेळ कायम राहणार नाही. भविष्याचा विचार करा आणि त्याच्या दिशेने प्रयत्न करा. भविष्यातील सुखाच्या कल्पना करून त्या प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. ते तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि वाईट वेळेतून सावरण्यास नक्कीच तुम्हाला मदत करेल. वाईट वेळ आली की कधी कधी आपण स्वतःलाच विसरून जातो. अशा वेळेस स्वतःला वेळ देऊन समजून घ्या, तुमच्या भावनांचा विचार करा, तुम्हाला काय, तुमचं काय हरवलं आहे ते समजून घ्या आणि त्यातून शिकण्यासारखं काय आहे ते पहा. स्वतःला समजून घेतल्यामुळे तुम्हाला त्या काळातून बाहेर पडण्याची शक्ती मिळेल. वाईट वेळ हा जीवनाचा एक भागच आहे. त्यातून सावरण्यासाठी आपण अनेक गोष्टी करू शकतो. शारीरिक आरोग्याची काळजी, सकारात्मक दृष्टिकोन, ध्येय, धीर, विश्वास आणि स्वतःला समजून घेणे हे सर्व या काळातून बाहेर पडण्यास मदत करतात. कारण संकटे ही तात्पुरती असतात मित्रांनो, आणि त्यांचा सामना धीराने आणि संयमाने जर आपण केलं तर त्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणूनच वाईट वेळ आली की ह्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्यातून, त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी नक्कीच मदत ये होईल. आणि जर मदत झाली असेल, होत असेल तर नक्कीच माझा देव माझे स्वामी असे तुम्ही टाईप करा. आपल्या आयुष्यात वाईट वेळ येणं अगदी नैसर्गिक आहे. प्रत्येकाच्या जीवनात असे क्षण येतात जेव्हा परिस्थिती फारच प्रतिकूल होते आणि आपण निराश होतो. अशा वेळेस आशा सोडणं सगळं संपतं, पण त्यातून बाहेर पडणं अवघड असतं. अशा कठीण प्रसंगामध्ये एक अनमोल सल्ला आपल्याला वाईट वेळेचा सामना करण्यासाठी शक्ती देतो आणि या सल्ल्याने हजारो लोकांचा आत्मविश्वास त्यांना परत मिळवून दिला आहे. यामुळे आयुष्याच्या वाईट काळातून बाहेर पडण्याचा मार्ग संपतो. प्रत्येक वाईट वेळ सुद्धा निघून जाते, फक्त ती सोडून द्या. हा सल्ला साधा वाटत असला तरी त्यामागील अर्थ खोल आहे. आपण फक्त परिस्थितीचा सामना करायला शिकलो तर ती कठीण वेळ आपल्याला अधिक मजबूत बनवते. कारण सर्वात महत्त्वाचा विचार म्हणजे ते स्वतःवर विश्वास ठेवणे. कितीही अडचणी येवोत, तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलात तर कोणतीही वाईट वेळ कायमची नाही मित्रांनो. संकटातून बाहेर पडण्यासाठी आत्मविश्वासाची गरज असते. स्वतःवरील विश्वास तुम्हाला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. वाईट वेळ ही नेहमी आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच येते.
संकटाला टाळण्याऐवजी ते स्वीकारून त्यातून आपण काय शिकू शकतो हे पाहणं अधिक महत्त्वाचं. प्रत्येक संकट एक नवीन शिकवण देतं आणि आपल्या जीवनात एक नवीन दिशा दाखवतं. वेळ ही सर्वच गोष्टींवरचा उपाय असते. कितीही संकटे मोठी असली तरी त्याचा प्रवास आपल्याला थांबवू शकत नाही. जेव्हा आपण वाईट वेळ विसरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या परिस्थितीचं महत्त्व कमी होतं. त्यामुळे संकटाची ह तीव्रता हळूहळू ही कमी होते. धैर्य आणि सहनशक्ती या वाईट वेळेत आपल्याला खूप मदत करतात. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या, कारण परिस्थितीला सामोरे जाण्यावर आधारित आहेत ह्या दोन गोष्टी. धैर्य ठेवल्याने आपण अधिक ठाम आणि स्थिर होतो, ज्यामुळे संकटातून बाहेर पडण्याची क्षमता आपोआप वाढते. ध्यान आणि साधना ही एक आत्मिक शक्ती. मन शांत असेल तर वाईट वेळेचं प्रतिबिंब तुमच्यावर कमी पडतं. ध्यानाच्या माध्यमातून तुम्हाला आंतरिक शांतता मिळते, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही आव्हानांचा सामना करू शकता. मित्रांनो, आपल्याला वाईट वेळेच्या संकटातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक दिशा दाखवतो ते आपले मन. त्यासाठी आपले मन शांत ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, संकटाचा सामना धैर्याने करा आणि परिस्थितीला सोडून द्यायची कला शिका. या गोष्टी आपल्याला आपले जीवन अधिक मजबूत बनवतात. प्रत्येक कठीण वेळ ही एक दिवस निघून जाणारच आहे. फक्त धैर्याने आणि सकारात्मकतेने तिचा सामना करा. मित्रांनो, कोणतीही वेळ आली की आपलं मन शांत ठेवायचं, वाईट वेळेला सुद्धा वेळ द्यायचं आणि त्याला सामोरे जायचं. वाईट वेळ आली की काही गोष्टींचा आपल्याला प्रतिबंध करावा लागतो. सकारात्मक राहा. स्वतःला सांगा की ही वेळ तात्पुरती आहे आणि ती लवकरच संपणार आहे. जरी परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यात काहीतरी शिकण्यासारखे नक्कीच आहे. स्वतःसाठी वेळ द्या, दबावाखाली राहू नका. होय मित्रांनो, कितीही असे वाटले तरी ती गोष्ट आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे. ती वेळ आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे. फक्त त्या वेळेपुरता आपण हार मानायची नाही, खचून जायचं नाही, खंबीरपणे राहायचं. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जर ते वाईट वेळेत जाण्यासा वाईट वेळेतून निघून जाण्यासाठी जर काही करायचं असेल तर तुम्ही ताण कमी करा. तुम्ही पूर्णपणे थकून जाण्यापूर्वी तुम्हाला ताण येण्याची शक्यता. काही प्रमाणात ताण तुमच्यासाठी चांगला असतो, पण तो अल्पकाळ टिकणारा असेल आणि तुम्हाला कठोर परिश्रम करण्यास किंवा निकाल मिळवण्यास प्रेरित करणारा असेल तरच. चुकीच्या वेळेच्या व्यवस्थापनामुळे दीर्घकाळपर्यंत ताण राहिल्याने तुम्हाला सतत थकवा जाणवेल. चिंता करणे सोडा. खूप काळपर्यंत ताण देखील चिंता निर्माण करू शकते.
विशेषतः जेव्हा वेळेचे व्यवस्थापन योग्य नसल्यामुळे ताण येतो तेव्हा असे होण्याची शक्यता दाट. कारण तुम्ही मुदती पूर्ण करण्याबद्दल, तुमचे कामाचे ओझे लक्षात ठेवण्याबद्दल किंवा तुम्हाला करायचे असलेल्या या सर्व गोष्टींसाठी वेळ करण्यासाठी तुम्ही चिंताग्रस्त असणे हे चांगले नाही. त्यामुळे तुम्ही वेळेचे व्यवस्थापन करा. तुमचे वेळेचे व्यवस्थापन असेल तर तुम्हाला ताण येणार नाही, चिंता होणार नाही. मित्रांनो, कामाची यादी करा. सकाळी कामावर बसल्यावर तुम्हाला काय करायचे आहे हे जर तुम्ही ठरवले तर योग्य मार्गावर राहणे अशक्य आहे. ही समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला करायच्या कामाची यादी हवी आहे. उद्या तुम्ही काय करणार आहात याची तुम्हाला माहिती असली पाहिजे. अगदी लहान लहान तपशील, आठवड्यात तुम्ही कोणती मुख्य कामे करणार असाल किंवा महिनाभरात तुम्हाला कोणती उद्दिष्टे गाठायची आहेत. तुम्ही काही कामे करू सुरू कराल तोपर्यंत ती पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसल्याची शक्यता आहे. मोठ्या प्रकल्पांना तुमच्यावर दबाव येऊ देऊ नका. त्यांना फक्त लहान कामांमध्ये विभाजन करा जे अधिक व्यवस्थापित करता येईल आणि ते तुमच्या कामाच्या यादीत समाविष्ट करा. होय मित्रांनो, कामामध्ये दिरंगाई करू नका. वेळेचा अंदाज घेण्यात अडचण येत असते. ध्येय निश्चित करण्याकडे दुर्लक्ष करू नका. वक्तशीरपणा तुम्ही ठेवा आणि मल्टीटास्क करण्याचा प्रयत्न करा. खूप लोकांना वाटते की मल्टीटास्किंग करण्यास सक्षम आहोत. खरं तर कोणीही मल्टीटास्किंग करू शकते ही एक मिथक आहे. तुमच्या मेंदूला एकाच वेळी एकापेक्षा जास्त गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे अशक्य आहे. म्हणजेच तुम्ही सतत एका गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीकडे स्विच करत आहात. तुम्ही कोणत्याही कामावर तुमचे पूर्ण लक्ष देणार नसल्यामुळे तुमचे काम कमी दर्जाचे आणि चुकांनी भरलेले असेल. जर तुम्ही एखाद्याचे ऐकण्याचे किंवा बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही संभाषणात पूर्णपणे सहभागी होऊ शकणार नाही. यावर उपाय म्हणजे मल्टीटास्किंग करणे थांबवा आणि एक वेळी एकच काम करा. जर तुमच्या करायच्या यादीत अनेक छोटी कामे असतील तर ती एकत्र करा. पूर्ण होईपर्यंत एकामागून एक करा, पण ती एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. होय मित्रांनो, शेवटी आपण माणूस आहोत आणि माणसाला वेळ हे द्यावेच लागते आणि कितीही वाईट वेळ असली तरी त्यात आपल्याला मजबूत राहावेच लागते. त्यामुळे मन शांत ठेवा आणि शांत मनाने प्रत्येक हाती घेतलेले काम तुम्ही पूर्ण करा. कधी कधी आपल्याला कठीण प्रसंग येतात कारण आपल्यावर त्यातून बाहेर कसे पडायचे हेच माहीत नसते. कधी कधी आपल्यावर कठीण प्रसंग येतात, त्यातून आपल्याला बाहेर पडावेच लागते. त्यासाठी आपल्याला करायचे काय आहे तर आपल्याला आपले मन शांत ठेवायचे आहे आणि काहीतरी करण्यासाठी किंवा काहीतरी घडण्यासाठी योग्य क्षण, योग्य वेळ ही जाऊच द्यावी लागते. आज जरी वाईट वेळ असली तरी चांगली वेळ येणार हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
मित्रांनो, कोणताही काळ, कोणतीही वेळ ही कायम नसते. एक चांगल्या काळानंतर वाईट काळ येणार आणि वाईट काळानंतर चांगला काळ अपरिहार्यपणे येतो, हे समजून घेणे महत्त्वाचे. काळ बदलतो, वाईट वेळ कायमच कधी राहत नाही. काळ हा सतत बदलत असतो आणि जीवनात चढ उतार येतच राहतात. जेव्हा कठीण काळ येईल तेव्हा तो कधीच संपणार नाही असे वाटू देऊ नका. पण वास्तव असे आहे की हा काळ देखील निघून जातो. या विचाराने नकारात्मक विचार टाळता येतात आणि कठीण परिस्थितीतही सकारात्मक राहता येतं. ज्याप्रमाणे चांगल्या काळानंतर वाईट काळ येतो, त्याचप्रमाणे वाईट काळानंतर चांगले दिवस नक्कीच येणार. हे जीवनाचे नैसर्गिक चक्र आहे. कठीण काळातून बाहेर पडण्यासाठी स्वतःवर विश्वास. वाईट वेळ निघून जाते या म्हणीतून जीवनातील अस्थिरता आणि बदलांचे स्वरूप स्पष्ट होते, जे आपल्याला कोणत्याही परिस्थितीत धीर धरण्यास आणि आशावादी राहण्यास नक्कीच मदत करते. होय मित्रांनो, संघर्षाला सामोरे जाण्याची ताकद ठेवा. जीवनातील प्रत्येकाला कधी ना कधी कठीण प्रसंगांना सामोरे जावं लागतं. अशा वेळी मनाला आधार देण्यासाठी योग्य शब्दांची जोड मिळते, ती या भक्तिमय चॅनलद्वारे. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाईट वेळ येते तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट घडते ती ही की तुमची काळजी करणारी माणसं तुम्हाला मिळतात. चांगली वेळ जग जायला जगाला सांगते आपण कसे आहोत, पण वाईट वेळ आपल्याला सांगते की जग कसं आहे. आपण कोणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊ शकत नाही, या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा. शांत बसून आज फक्त जगाकडे बघतोय, वेळ आल्यावर असं काही करेल की सगळ्या जगाचं लक्ष माझ्याकडे असेल, असा विश्वास तुम्ही स्वतःवरती ठेवा. आयुष्यात एक एकदा तरी वाईट वेळेला सामोरे गेल्याशिवाय चांगल्या वेळेची किंमत आपल्याला कळत नाही. वेळेचे महत्त्व त्यालाच चांगलं समजतं जे दुसऱ्यांना आपलं महत्त्व समजवण्यात वेळ वाया घालवत नाहीत. वेळ कशीही असो मित्रांनो, चांगली किंवा वाईट, पण कधीच वाईट काम करू नका, नाहीतर वाईट वेळेत चांगले लोक पण तुम्हाला सोडून जातील. एकदा चांगली वेळ निघून गेली की सर्व काही बदलून जातं. मग नंतर वाईट वेळ आल्यावर कितीही पश्चाताप करून काहीच फायदा नाही मित्रांनो. मित्रांनो, वाईट वेळ निघून जाते, मात्र जाताना लोकांचे खरे रूप दाखवून जाते. वेळ बदलली की माणसं पण सरड्याप्रमाणे रंग बदलतात. अपयशासाठी वेळ कधीच जबाबदार असत नाही, तर आपण स्वतः असतो. का तर त्या वेळेला आपण समजून घेतलेलं नसतं. वाईट वेळ असताना साथ सोडलेल्या लोकांचे नेहमी आभार माना, कारण त्यांना विश्वास होता की तुम्ही एकटे लढू शकता. वेळ किती वाईट असली तरी तुम्ही प्रामाणिकपणा सोडू नका. वाईट दिवसात सगळ्यांनी मजा घेतली, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ लागत नाही. त्या वाईट वेळेलाही वेळ द्या.
वाईट वेळेत थोडासा वेळ काढून जे होत आहे ते बघण्याची वेळ आली तर असे समजा, तर तुम्हाला चांगल्या वेळेचं महत्त्व समजेल. तुमच्याकडे सध्या जितका वेळ आहे तितका नंतर नसणार, तेव्हा तिचा चांगल्या कामासाठी वापर करा. कारण वेळ जादूगार आहे. ज्याच्यासोबत ती आहे त्याचं नशीब चमकवते आणि ज्याच्यासोबत नसते त्याचं नशीबच बदलवते. जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही, अगदी तुमची वाईट वेळ सुद्धा. तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे या निर्णय घ्यायला वेळ लावू नका, नाहीतर वेळ त्याचा निर्णय घेईल. जग बदलायला वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला फक्त वाईट वेळ लागते. मित्रांनो, जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येते तेव्हा फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा आणि भगवंताला हाक मारा. भगवंत साक्षात येत नसतात, पण कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला नक्कीच प्रचिती देत असतात. तर ते आज आले आहेत या संदेशाद्वारे. जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बाजूची घंटी दाबली नसेल तर ती लगेच दाबा आणि हा संदेश कमीत कमी सात जणांना तुम्ही शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा. तुमची वाईट वेळ नक्कीच निघून जाणार आणि भगवंताचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार. धन्यवाद.